नाही म्हणून दोरी बांधली देवाने ते पत्ती हलती नाही.
हम्म.
याने काही काही प्रोडक्ट यांना वापरूस.
हो ना, हो ना.
उलट तू तारे लक्ष मग ठेव की घडना दोरी बांधापेक्षा किंवा दोरी बांधली बी अशी तर घर जवळ आवा करता येण्यात होती एक रुपये खोडणं खर्च सर, एक रुपयाने वर यावं थोडंसं मी दरवर्षी सोडूस.
हम्म. हम्म हम्म.
आता बंडू बोने आणि जे घड असा आहेस ना लंबा हां सुट्टा येईल सर, मग ते घड खेटीसन जर पाहिजे अशी ते यांनी जुली बाटली सोडानी एक हजार कोडाईनं म्हणजे तारे बी एक संग्रह असो ते.
ना लंबा सुट्टा आहे समजा. हम्म हम्म. हो ना, हो ना, हो ना.
हां काय सर एकमेकने सल्ला एकमेकना काम नावस कवा गय यांच्याकडे मुक्त येण्याकडे तर नर्सरीच्या हरताळा फाटावरती अंदाजो यांच्याकडे
हम्म. हम्म. बर बर.
येण्याची ती बरीचशी माहिती शिकायला भेटा. आता मारो यांना संबंध जवळजवळ वीस वर्षापासून सर, का हो वीस वर्ष झाले असतील.
झाले.
<laughs>
वीस पूर्ण होऊन गेले. दोन हजार तीन शेत घेतलं होतं आणि विहीर सुरू केली होती.
हां यांनी विहीर खोदणी चालू होती आणि नर्सरी टाकणार आणि मी त्यानंतर विहीर पाहणं काय अशी चर्चा होई. म्हटलं बा आपल्याकडच्या शेतकऱ्यांकरता खूप चांगलं होईना रोप लावा, तुम्ही जर रोपं तयार केले तर ते पाचशे आम्हाला परिचय वाढे. ते यांनी घरदारना सगळा मी ओळखतात म्हणजे मी गया म्हणजे <laughs>
एम पी साईड जास्त झालं असतील साहेब रोप.
ते आहे ना सोलापूर लोक भरपूर जातात, सोलापूर लोक जाते यांना.
सगळीकडे जा म्हणजे सांगली, सोलापूर.
हम्म.
हे तिकडे काय तर आठ आठ दिवस यांना कार्यक्रम.